नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. jadoogar म्हणून माझी ओळख, Bhujbal आंसोबतच्या भेटीनंतर Sharad Pawar आंकडून जुन्या आठवणींना उजाळा. आषाढी वारीसाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल. हटाने वाले हट गए, Modi तो बैठ गए, मुख्यमंत्री शिंदे यांचा विरोधकांना टोला. Mahayuti सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तार नाहीच, भाजप हायकमांडचा मोठा निर्णय. मुंबईकरांचा प्रवास वाऱ्याच्या वेगानं, चोवीस जुलैपासून भूमिगत मेट्रोचा पहिला टप्पा होणार सुरू. ईस्टर्न फ्रीवेवरील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण, Janhvi Gadkar वर हत्येचा खटला चालवण्याची सरकारची मागणी. बनावट अपंगत्व प्रमाणपत्रासाठी वापरले बनावट रेशन कार्ड, Puja Khedkar यांचा आणखी एक कारनामा समोर. पिंपरी चिंचवडमधील चार पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे, Ajit Pawar गटाला पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का. बारामतीत पालखी महामार्गावर गाडीचा टायर फुटून भीषण अपघात, काँग्रेस नेत्याच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.